नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बाळाला गाईचे दूध का घातक आहे ते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाळ जन्माला आल्यानंतर बरेच महिने ते आईच्या दुधावरच असते, कारण आईचं दूध बाळाच्या आरोग्यासाठी पोषक आणि सुदृढ आयुष्यासाठी महत्त्वाचे असते. त्याची भूक देखील या आईच्या दुधाने लगेच भागते. पण गाईचे दूध बाळाला कोणत्या वयापासून देणे योग्य आहे याबाबत प्रत्येकजण भ्रमात असतो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आईचे दूध हे बाळासाठी पोषक असतेच, पण जसं जसं बाळ मोठे होते तसे तसे त्याला इतर पौष्टिक पदार्थाची गरज भासू लागते. अशावेळी सल्ला हा दूध बाळाला गाईचे पाजण्याचा आपल्याला नेहमी दिला जातो. पण मंडळी, या गोष्टीला विरोध म्हणून काही जण असेही म्हणतात की बाळाला आईचेच दूध पाजावे. तर मग काय आहे सत्य, बघूयात फायदे आणि तोटे. जोवर बाळ एक वर्षाचे होत नाही, म्हणजे बारा महिने पूर्ण करत नाही, तोवर त्याला गाईचे दूध अजिबात पाजू नये. बारा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बाळाला आईचे दूध आणि गाईचे दूध एकत्र देणे त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे त्याला खाल्लेल्या गोष्टी पचत नाही आणि तो आजारी पडू लागतो. गाईच्या दुधामध्ये प्रथिने आणि खनिज पदार्थांची मात्रा अधिक असते, ज्यामुळे बाळाच्या किडनीवर दबाव पडू शकतो. एका वर्षानंतर बाळाचे पोट आणि किडनी दोन्ही मजबूत असतात, म्हणून या वयात गाईचे दूध देणे चांगले ठरते. एका वर्षानंतर दूध दिल्याने बाळाला मांसपेशींचा विकास व कॅल्शियम तसेच बाळाचा रक्तदाब व मेंदूच्या नसांच्या विकासासाठी हे दूध अत्यंत फायदेशीर ठरते. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.